शिवसेना भाजपा रिपाई रासप शिवसंग्राम रयत क्रांती महायुतीच्या उमेदवार निर्मलाताई गावित यांनी शुक्रवारी ठाणपाडा, खैराईपाली, आडगाव देवळा, शिरसगाव, भगा ओहळ, मुरंबी, रायते, कळमुस्ते, कोरंबी, भूतमोरवाडा, बेरवड, मुलवड, धायरीपाडा, कडहन, ओझरखेड, देवडोंगरी, खडकोहळ, चिंचोहळ, काकडपाडा, सावरपाडा आदी परिसरात प्रचार रॅली काढली. या रॅलीत निर्मलाताईंनी ठिकठिकाणी मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले, तसेच ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. आम्ही आपल्याबरोबर आहोत असा दिलासा ग्रामस्थांनी त्यांना दिला.
हे ताईचेच बरोबर आता त्यांनी विकास जो पाहिजे भागात, आमचे मुरबी ग्रामपंचायतीमध्ये काही सभामंडप झाले, रस्ते झाले, लाईटची सोय झाली, काही विहिरीची कामं झाली, काही बाकीचे असे बरेच भरपूर कामं केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही आता त्यांचे पाठीशी जरी समजायचे शिवसेना गेल्यानंतर आम्ही जे कार्यकर्ता आहेत आता ताईचेच बरोबर आम्ही धनुष्यबाण म्हणून बटन दाबून आणि मतदान ताईलाच करणार आहेत.
तर त्या सरकारमध्ये 1 रुपयामध्ये 1 रुपयाचा केस पेपर काढल्यानंतर या सगळ्या चाचण्या दवाखान्यामध्ये मोफत केल्या जातील. त्याचबरोबर शहरामध्ये खेड्यातून माणूस गेल्यानंतर त्याला हॉटेलमध्ये जेवण करायला नाश्त्याला जवळ पैसे नसतात आणि म्हणून अशा ठिकाणी कामगार माणूस गेला, कुठल्या कामानिमित्त गेला, दवाखान्यानिमित्त गेला, बाजारानिमित्त गेला तर त्याला त्या ठिकाणी 10 रुपयामध्ये जेवण मिळावं. पूर्वी शिवसेनेने झुणका भाकर केंद्र चालू केलेलं होतं, परंतु मध्यंतरी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने ते बंद केलं आणि ते पुन्हा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकार आल्यानंतर 10 रुपयामध्ये आपल्याला जेवण त्या ठिकाणी शहरामध्ये चालू करणार अशी घोषणा त्या ठिकाणी आमच्या उद्धव साहेबांनी केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात पुढे आपल्याला विकास करून घेते. मी आपल्या पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमदारताईंना आपल्या विकासासाठी निवडून द्यावं. आपली निशाणी आहे धनुष्यबाण आणि एकच नंबरला बटन आहे, त्या ठिकाणी 1 नंबरचं बटन दाबून धनुष्यबाण या निशाणीवरती आपण ताईंना मोठ्या प्रमाणात विजयी करावं. पुन्हा एकदा आपण सर्वांनी जोरदार आवाजामध्ये आपली निशाणी काय, आपली निशाणी काय, आपण मतदान कुठल्या निशाणीला करणार? जय हिंद.
आमदार निर्मला गावित यांनीही आपल्या कामाचा लेखाजोखा मांडला.
त्याची तळमळ आपल्या गावाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या झाल्या पाहिजे याच्यासाठी असतं. जसं गायकवाडची आहे, आता काकडबाबाच्या गावात जर तुम्ही गेले तर काकडबाबाने त्याचं पूर्ण गाव कॉन्क्रीटकरण करून घेतले, त्याची गल्ली, त्यांचं म्हणजे लोकांचं हे काम, हे कार्यकर्त्यांची तळमळ असते की आपण जेव्हा गावाचं प्रतिनिधित्व करतो, आपण कार्यकर्ता म्हणून काम करतो, तर आपलं गाव पण सक्षम झालं पाहिजे. हे प्रत्येक कार्यकर्त्याचं नेहमीच मनामध्ये असतं आणि त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला पण एक ताकद मिळते. त्यांचा रस्ता झाला, त्यांच्या रस्त्यासाठी मला वाटतं त्याच्या पूल पण केला ना, सगळं झालं, जवळजवळ 5-6 कोटीचा तुमचा रस्ता झाला, बरोबर ना?
तर तो रस्ता आपण त्या ठिकाणी केला, कारण शेवटी तो रस्ता आम्ही घ्यायला लावला आणि जवळजवळ 6 कोटीचा रस्ता तिथे ते वळण काकड म्हणजे नदी आहे, त्या नदीवर ब्रिज, छोटा ब्रिज केला ना आपण सगळं एकदम. आणि ते कोणी केलं माहिती पण आहे ना तुम्हाला?
हगडे, समाधान बोडके, संपत चव्हाण, निवृत्ती तांबे, मेढे पाटील, देवदास जाधव, मिथुन राऊत, हिरामन जाधव, राहुल शार्दूल, कैलास चव्हाण, लक्ष्मण भांगरे, कांतीलाल लोखंडे, मनोहर टबाले, रमेश भोये, किरण तरवाडे, शंकर भोये, पुंडलिक कनोजे, नितीन लाखन, विठ्ठल भोये, अंबादास माळी, रघुनाथ गांगुर्डे, विठ्ठल पवार आदी सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.